टिटवाळ्यासह कल्याण तालुक्यात पावसाची जोरदार बॅटिंग, जनजीवन ठप्प. सलग तीन दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसाने कल्याण तालुक्यासह टिटवाळा परिसर ठप्प झाला असून ठाणे जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी ठाणे जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. भाजीपाला शेती पाण्याखाली गेल्याने शेतकरी हवालदिल झाला असून बाजारात आलेली भाजी सडल्याने विक्रेत्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दूध वितरण विस्कळीत झाल्याने नागरिकांना गैरसोय तर डेअरी मालक आणि दूधवाले आर्थिक संकटात सापडले आहेत. मजुरांना काम ठप्प झाल्याने उपासमारीची वेळ आली असून नोकरदार वर्गालाही बस सेवा उशिरा व रेल्वे वेळापत्रक बिघडल्याचा फटका बसलाय. नाले ओढे गिळंकृत केल्याने निचरा अडला असून शेकडो घरात पाणी घुसले आहे. मंगळवारी झालेल्या धुवाधार पावसानंतर चौऱ्याऐंशी कुटुंबातील दोनशे चार नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आल्याची माहिती तहसीलदार सचिन शेजाळ यांनी सांगितली. उल्हास नदीसह तीन प्रमुख नद्या तुडुंब भरून वाहू लागल्या असून महामार्गावरील वाहतूक देखील टिटवाळा मार्गे वळवण्यात आली आहे. मौजे काटई, नांदिवली, भोपर, वालकस, दहागाव, काटेमानिवली, वालधुनी, वृंदावन चाळ, चिकनघर अशा भागात पाणी शिरल्याने नागरिकांना स्थलांतरित करण्यात आले आहे. रेल्वे स्थानकावर प्रवासी अडकले असून बाजारपेठा ओस पडल्या आहेत. नागरिकांना पर्यायी ठिकाणी आश्रय घ्यावा लागत आहे. रिजन्सी सर्वम परिसर, गणेश मंदिर रोड, पटेल मार्ट भागात पाणी शिरल्याने रस्ते बंद झाले आहेत. कल्याण मुरबाड महामार्गावरील वाहतूक आंबिवली टिटवाळा गोवेली मार्गे वळवण्यात आली आहे. पावसामुळे वीज पुरवठा देखील ठप्प झाला असून कल्याण वसई विरार भागातील अडीच लाख ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित झाल्याची माहिती मिळत आहे. टिटवाळ्यातील अनेक भाग अंधारात बुडाले आहेत. पाण्याची पातळी झपाट्याने वाढल्याने महावितरणाने काही भागात सुरक्षिततेसाठी जाणूनबुजून वीज पुरवठा बंद केला आहे. मांडा स्मशानभूमी, नारायणनगर, मयुरेशनगर, पाटीलनगर अशा भागातील ट्रान्सफॉर्मर बंद करण्यात आले असून नागरिकांना अंधारात व संपर्कविहीन झाले आहेत. मोबाईल चार्ज होत नाहीत आणि इंटरनेट सेवा देखील बंद पडल्याचे समोर येत आहे. व आसपासच्या ग्रामीण भागातील भाजीपाला शेती पाण्याखाली गेली असून बाजारात माल पोहोचणे अशक्य झाले आहे. महापालिका व अग्निशमन दलाचे पथक नाले व पाण्याचा निचरा करण्याचे प्रयत्न सातत्याने करत असले तरी पावसाचा जोर पाहता परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. तर टिटवाळा पश्चिमेकडील वासुंद्री नदीचा पूल देखील पाण्याखाली गेला असून या ठिकाणी देखील जनजीवन विस्कळीत झाले आहे. टिटवाळा पश्चिमेतील मांडा गावातील प्राचीन महाकालेश्वर मंदिर मुसळधार पावसाच्या पाण्यात वेढले गेले असून गेल्या काही दिवसांपासून कोसळणाऱ्या अवकाळी पावसामुळे परिसरात पाणी साचले असून मंदिराच्या आवारातही पाणी घुसले आहे. श्रद्धास्थान असलेले हे मंदिर सध्या पुराच्या विळख्यात अडकले असून भाविक आणि नागरिकांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली आहे.
बबलेश अर्जुन पाटील.
आपण इथले स्थानिक रहिवासी आहात?
हो.
अच्छा, कुठल्या गावचे आहात आपण?
मांडा टिटवाळा.
दोन दिवसापासून जे काही पाऊस चालू आहे आणि आता हे पाहतोय आपण पाठीमागे की नदी दुथडी भरून वाहत आहे, धोक्याची पातळी ओलांडलेली आहे, तर काय सांगाल याविषयी?
आता बऱ्याचशा गावांचा आमचा संपर्क तुटलेला आहे, त्याच्यामुळे वाहतूक पूर्णतः बंद आहे.
किती गावं प्रभावित झाले असतील या ब्रिजचा बंद झाल्यामुळे?
ही कमीत कमी पंधरा गावं आहेत. वासुंद्री, कोंडेरी, सांगोडा, निंबवली, मोठ अशी बरीचशी, गुरवली अशी बरीचशी गावं आहेत.
मग आता हा जर मार्ग बंद झाला आहे तर याला पर्यायी मार्ग आहे का इकडून?
खडक आता सध्या तरी नाही.
म्हणजे लोक त्या बाजूची लोक त्या बाजूला अडकले आणि इकडची इकडे.
रेजन्सीमध्ये पण हां रेजन्सीमध्ये पण फुल पाणी आहे, त्याच्यामुळं आता तो पूर्णतः बंदच आहे.
इकडून जी परिसर आहेत म्हणजे वासुंद्री गावापासून किंवा मांडा गाव, तर इथले कुठे कुठे पाणी भरलेलं आहे काय सांगाल?
आता हा ब्रिज पूर्णपणे बंद झालेला आहे. त्याच्यानंतर रेजन्सीचा नवीन ब्रिज तो पण पूर्णपणे बंद झालेला आहे.
प्रशासनाकडून काही सूचना किंवा मदत आलेली आहे का?
अजूनपर्यंत तरी नाही. चालीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं आहे.
कुठल्या चाळीमध्ये?
सिद्धिविनायक चाल झाली, त्याच्यानंतर इकडे भोलापांडीची चाल आहे. अशा बऱ्याचशा चालीमध्ये बरंचसं पाणी शिरलेलं आहे. लोक आर्य पाटील शाळेमध्ये थांबलेली आहेत. अजून कसलीही प्रशासनाने दखल घेतलेली नाही.